नमस्कार. हजारो वर्षापूर्वीचं आपलं भारतीय योगशास्त्र जे शरीर आणि मनाला जोडतं आणि आपल्यात फक्त शारीरिकच नाही बरं का, तर मानसिक, आध्यात्मिक, सामाजिक सकारात्मक बदल देखील घडवतं. योग म्हणजे फक्त शारीरिक आसनं करणं नव्हे. श्वासोच्छवासांचे प्रकार, प्राणायाम, एकाग्रता वाढवण्यासाठी ध्यान, सूर्यनमस्कार यामध्ये येतात. आजकाल शहर असो किंवा ग्रामीण भाग, बदलती जीवनशैली म्हणजेच आपली जी लाईफस्टाईल आहे, प्रत्येकालाच आज म्हणजे अगदी लहान मुलांपासून सगळ्यांनाच आपल्याला स्ट्रेसला सामोरं जावं लागतं. पण जर आपण 24 तासातला काही ठराविक वेळ रोज योगाभ्यासासाठी दिला तर हे ताणतणाव, नकारात्मकता, बारीक सारीक आजार आपल्यापासून आपण दूर नक्कीच ठेवू शकतो. आपलं वय आणि असणारी आपल्याला व्याधी किंवा त्रास हे लक्षात घेऊन योग करावा. मात्र TV बघून किंवा पुस्तकं वाचून योगाभ्यास करू नये. तो तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शिकून आपल्या रुटीनमध्ये आपण सहजरित्या आणू शकतो. योगशास्त्रामध्ये महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे आहार. आपल्या जेवणामध्ये साखर, मीठ, मैदा हे 3 पदार्थ आणि तेल याचा कमीत कमी वापर असावा. मैदा हा पचायला अतिशय जड आहे. मात्र आजकाल बाजारामध्ये वेगवेगळ्या आकाराची आणि प्रकाराची इतकी सारी बिस्किटं, ब्रेड, खारी, toast, butter, cake, pizza, pasta, तळलेले पदार्थ म्हणजे फरसाण, वेफर्स, डबाबंद पदार्थ, कोल्ड्रिंक्स ह्याच्यातून अनावश्यक तेल, मीठ आणि साखर आपल्या शरीरात जाते. त्यामुळे कधीतरी बदल म्हणून हे पदार्थ ठीक आहेत, परंतु आपल्या जेवणामध्ये आपल्याकडे पिकणारं धान्य आणि फळं याचाच समावेश रोज असायला पाहिजे. जेवायला बसताना आपण शक्यतो जमिनीवर बसून जेवलं पाहिजे, जी आपली भारतीय पद्धत आहे. रात्रीच्या वेळी शक्यतो लवकर जेवायचा प्रयत्न करावा. खरं तर आहारशास्त्र किंवा योगशास्त्र हा अतिशय भव्य असा विषय आहे, पण रोज केलेले आपण हे छोटे छोटे बदल आहेत ना, त्याचा नक्कीच आपल्याला पुढील काळात चांगला परिणाम बघायला मिळतो आणि योगाभ्यास आपण आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत करू शकतो. मात्र त्यासाठी आपण स्वतःला वेळ द्यायला हवा. तेव्हा स्वतःसाठी वेळ द्या, आरोग्यपूर्ण राहा, स्वस्थ राहा, व्यस्त राहा, मस्त राहा. भेटूयात पुन्हा अशाच नवीन एका विषयासोबत. धन्यवाद.